26 जानेवारी 1950 रोजी भारतीय राज्यघटना स्वीकारण्यात आली आणि खऱ्या अर्थाने भारतात लोकशाही लागू झाली व भारत प्रजासत्ताक झाला. आज भारतात 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करीत असले तरी चंद्रपूर जिल्ह्यात मात्र लोकशाहीची, संविधानाची आणि SC, ST, OBC आरक्षणाची हत्या होत आहे. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालक मंडळ व अधिकाऱ्यांच्या वतीने लिपिक व शिपाई पद मिळून 357 पदांकरिता पदभरती घेण्यात येत आहे. ही पदभरती SC, ST, OBC आणि महिलांच्या आरक्षणाला तिलांजली देत सरसकट भ्रष्ट मार्गाने आर्थिक व्यवहारातून चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेची पदभरती घेण्यात येत आहे. SC, ST, OBC आरक्षण हटवण्याचे काम देशद्रोह चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँक संचालक मंडळ आणि अधिकारी करीत आहेत, परंतु अद्यापही त्यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. आज प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पदभरती घोटाळ्याच्या विरोधात सीडीसीसी बँकेच्या गेटसमोर 500 आणि 100च्या छापील नोटा उडवीत निषेध आंदोलन केले. संपूर्ण पदभरती प्रक्रिया रद्द करून SC, ST, OBC आरक्षणासह ही पदभरती नव्याने घेण्यात यावी, अशी मागणी मनसेचे माजी नगरसेवक सचिन भोयर यांनी केली.
आरक्षण आमच्या हक्काचं, कुणाच्या बापाचं? आरक्षण सगळा आरक्षण आमच्या हक्काचं, कुणाच्या बापाचं? आरक्षण आमच्या हक्काचं, कुणाच्या बापाचं? आरक्षण आमच्या हक्काचं, कुणाच्या बापाचं?
आणि या प्रजासत्ताक दिनामध्ये आपल्या या लोकशाहीची हत्या होत आहे. ही पदभरती करत असताना जे SC, ST, OBC व महिलांचं आरक्षण आहे, या सगळ्या आरक्षणाला तिलांजली देण्यात आली. जर भारत हा लोकशाही प्रधान देश असेल आणि भारतात जर लोकशाही लागू असेल तर सीडीसीसी बँक ही देखील एक सरकारी संस्था आहे किंवा त्याच्या अखत्यारीत चालणारी संस्था आहे. या संस्थेमध्ये आरक्षण असायला हवं होतं, परंतु सीडीसी बँकेमध्ये जवळपास 358 लोकांची पदभरती घेण्यात आली. त्यात लिपिक आणि शिपाई पदासाठी भरती घेण्यात आली. त्या भरती दरम्यान मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये तफावत आली, त्या ठिकाणी घोळ आला. परीक्षार्थ्यांना, बऱ्याच लोकांना ID card मिळाले नाही. परीक्षा पेपर देत असताना निवडलेले पर्याय हे बदलत होते आणि अनेक प्रकारचे घोळ इथं उघडकीस आले. या ठिकाणच्या आमदारांनी, मंत्र्यांनी विधान भवनामध्ये हा विषय मांडला व ही भरती होत असताना जवळपास एकेका उमेदवाराकडून 30-30, 40-40 लाख रुपये घेण्यात आले, अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी मिळाली. सगळ्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांपासून सगळ्यांनाच या भरतीच्या घोटाळ्यासंदर्भात माहिती आहे. जे लोकप्रतिनिधी SC, ST, OBC यांचं मतदान घेऊन निवडून येतात आणि ते लोकप्रतिनिधी देखील या पदभरती विरोधात, भ्रष्ट पदभरती विरोधात आक्रमकपणे भूमिका घेताना दिसत नाही. या भारतामध्ये फारच फार 2% सरकारी नोकऱ्या आहे व त्या 2% सरकारी नोकऱ्यांमध्ये SC, ST, OBC आणि महिलांना आरक्षण देण्यात येते. परंतु जर या 2%ला धक्का लावत त्या आरक्षणात, त्या भरतीतलं आरक्षण रद्द करल तर SC, ST, OBC बांधवांवर हा अन्याय आहे.